बातमी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे करण्यात आलेल्या मनुस्मृती दहन आंदोलनाची. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका आंदोलनादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मनुस्मृतीवर असलेला फोटो अनावधानाने फाडला. त्यावर त्यांनी जाहीर माफी देखील मागितली आहे. या सर्व प्रकरणानंतर शालेय शिक्षण विभागाकडून इयत्ता तिसरी ते दहावी पर्यंतच्या पाठ्यक्रमात मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश करण्यात आला आहे आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा चातुर्वर्ण्य अंधश्रद्धा याला खतपाणी घालण्याचे व समाज समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत होत आहे. आणि याच अनुषंगाने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ यांनी देखील या चातुर्वर्ण्य व अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच शालेय शिक्षणात मनुस्मृतीचा समावेश कुणालाही मान्य नसून कदापिही त्याचा समावेश केला जाता कामा नये अशी भूमिका स्पष्ट केली आहे. याचाच निषेधार्थ आज दिनांक एकतीस मे शुक्रवार रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे मनुस्मृती आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनासाठी मराठा संत परिषद, नागरी हक्क समिती, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, मार्क्सवादी संघटना अशा आदी संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
भाजप हमसे डरती है.
आणि ज्या मनुस्मृतीला ज्या मनुस्मृतीच्या या विषमतावादी व्यवस्थेला विरोध करण्यासाठी म्हणून विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृती जाळण्याचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये केला आणि संपूर्ण देशामध्ये सामाजिक समतेचा संदेश देण्याचं काम या मनुस्मृती दहनामधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. जी मनुस्मृती या देशातल्या माणसांना माणसासारखं जगण्याचा अधिकारच देत नाही, त्या मनुस्मृतीमधल्या श्लोकांचा समावेश शिक्षणाच्या शालेय शिक्षणामध्ये करण्याचा निर्णय घेऊन महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाने संपूर्ण समाजाशी द्रोह केलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एका बाजूला छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र म्हणून, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून संपूर्ण देशभर या राज्याची प्रतिमा असताना या राज्यामध्ये प्रतिगाम्यांचं प्रतीक म्हणून असलेली मनुस्मृती पुन्हा त्याच्यामधले श्लोक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणं हा छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा अपमान आहे.
या राज्यामधल्या सर्वसामान्य लोकांच्या जीविताशी खेळणारा हा निर्णय आहे. मी असं का म्हणतो हे आपल्या लक्षात येईल की शाळेमध्ये जर मनुस्मृतीमधल्या श्लोकांचा अंतर्भाव केला तर ही लहान मुलं जे श्लोक वाचतील, ऐकतील, शिकतील ते त्यांच्या शिक्षकांना प्रश्न विचारतील, आई वडिलांना प्रश्न विचारतील की ह्या श्लोकाचा अर्थ काय आहे, हे कुठून आलं, आणि मग त्यांना सांगावं लागेल हे मनुस्मृतीमधनं आलं. आणि मग ही मनुस्मृती काय होतं, तर कोणतरी भृगू नावाचा कोणतरी ऋषी होता आणि त्यानं या देशामध्ये एका एका समाजाचं किंवा एका जातीचं एका वर्णाचं वर्चस्व राहावं यासाठी म्हणून एक नियमावली किंवा एक घटना, धर्माची घटना निर्माण केली, तिला मनुस्मृती म्हणतात असं त्यांना सांगावं लागेल. आणि मग त्या मनुस्मृतीबद्दलची क्युरिओसिटी वाढली की पुन्हा मनुस्मृतीकडे अख्खा समाज वळवण्याचं हे षडयंत्र या सरकारने आता अवलंबलेलं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे.
महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीतल्या काही श्लोकांचा अंतर्भाव करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि मनुस्मृती ही मुळातच विषमतावादी संस्कृतीचा पुरस्कार करते. मनुस्मृतीमुळे या देशातल्या स्त्रियांना या ठिकाणी अतिशय अपमानास्पद अशा पद्धतीचं जीवन जगावं लागेल असे नियम केलेले आहेत. आणि आज सरकार केंद्रामध्ये जे आहे ते भारत भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मार्गदर्शनाखाली चालणारं सरकार की ज्या आर एस एसने संविधानाच्या निर्मितीला विरोध करत असताना असं सांगितलं होतं की एक आपल्याकडे मनुस्मृतीसारखा एक ग्रंथ असताना तुम्ही नवीन घटना घेताच कशासाठी, याचा अर्थ त्यांना पहिल्यापासून हे या ठिकाणी अंमलात आणायचं होतं, त्यांना संविधान मान्यच नव्हतं. आणि मनुस्मृतीच्या श्लोकाच्या मार्फत जो चंचू प्रवेश या सामाजिक जीवनामध्ये शालेय जीवनाच्या मार्फत करण्याचा प्रयत्न जो सुरू आहे आणि त्याच्यामुळं मनुस्मृतीला पोषक असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या सरकारकडनं होतो आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही चांगले असतील तरी सुद्धा मनुस्मृतीतल्या कुठल्याही श्लोकाचा अंतर्भाव करू नये अशा पद्धतीची आमची मागणी आहे. ज्या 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 विषामधनं एखादी गोष्ट निर्माण झाली, विष निर्माण करणारी संस्था म्हणजे मनुस्मृती आहे आणि त्या मनुस्मृतीमध्ये जर एखादी गोष्ट चांगली सांगितली असेल तर चांगली म्हणता येणारच नाही. म्हणून मनुस्मृतीमधल्या श्लोकांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा शालेय अभ्यासक्रमामध्ये अंतर्भाव करण्याचा आमचा विरोध आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र समता परिषद, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, नागरी हक्क सुरक्षा समितीचे पदाधिकारी, स्वराज india चे पदाधिकारी, यादव ब्रिगेड, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, त्याचबरोबर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, या सगळ्या पक्षांनी आणि संघटनांनी, पुरोगामी पक्ष संघटनांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि एक इशारा आम्ही देतो आहोत या निमित्तानं सरकारला की कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीमधल्या कुठल्याही श्लोकाचा अंतर्भाव जर शालेय अभ्यासक्रमामध्ये तुम्ही केलात तर त्याचे जे परिणाम होणार आहेत ते समाजामध्ये जे अराजक निर्माण होऊ शकतं, त्या अराजकांमुळे ज्या तुमच्या सत्तेला धक्के देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्याच्या परिणामाला पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल, अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांना देतो आहोत.